नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं ना मी व्हिडिओ अपलोड केला नव्हता, तर आज अपलोड करते. तर आज आहे आमोशा. तर गटारी आमोशा, गतहारी आमोशा, दिव्यांची आमोशा, तर दीपपूजा असते आज, दिव्यांची पूजा करतात आज. तर म्हणजे जे काही आपल्या घरातले दिवे वगैरे असतात ते काढून स्वच्छ धुवून वगैरे त्यांची पूजा करतात. कणकेचे दिवे काही बनवतात आणि त्या दिव्यांनी नंतर जे आपल्या घरातले दिवे असतात त्यांना ओवाळतात. आपल्या घरातल्या लहान मुलांचं औक्षण त्यांना करतात, त्या दिव्यांनी औक्षण करतात लहान मुलांचं पण. तशाच पद्धतीनं मी पण आज करणार आहे पूजा वगैरे दिव्यांची. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ना पीठ मळून घेतलं आणि 5 दिवे असे हे कणकेचे 5 दिवे बनवले आणि गुळाच्या किंवा साखर थोडीशी घालायची, कारण गोड दिवे असतात त्याच्यामुळे मग अशा प्रकारे मी दिवे बनवून घेतले आहेत 5. तर इथं ना दिवे वगैरे करून घेतले आणि फुलं म्हणजे फुलं आणली होती ती फुलं काढून घेतली फ्रीजमधली. नंतर इथं वस्त्रमाळ करून घेतली, दिव्यामध्ये वाती घालून घेतल्या आणि आता वरून टाकणार आहे तूप. तर हे तूप आहे, तुम्हाला वाटेल तेल आहे तर नाही, मी गरम करून घेतलं कारण कसं वातावरण थंड आहे त्याच्यामुळे घट्टसर झालं होतं, त्याच्यामुळे मग गरम करून घेऊन नंतर मग आता तूप टाकून घेते सगळ्या दिव्यांमध्ये. तर जास्त काही दिवे वगैरे माझ्याकडे नाही आहेत, पितळेचे 2च आहेत, म्हणजे जेवढे आपल्याकडे दिवे असतील तेवढेच. तर आता मी ना पूजा करून घेते पटकन अशी ही दिव्यांची. आता इथं ना दिव्यामध्ये तूप वगैरे टाकून घेतलं, मोठ्या दिव्यात पण टाकून घेतलं. दिवे वगैरे माझ्याकडे काही जास्त नव्हते, पण आपल्या आता प्रत्येकाकडं म्हणजे दिवे आता जसे असतील तसे, तर माझ्याकडे 2च ह्या समया होत्या कमळाच्या. तर चला जेवढे आपल्या जेवढे घरात आहे तेवढे आपले दिवे घ्यायचे, स्वच्छ धुवून वगैरे पुसून घ्यायचे आणि नंतर मग त्यामध्ये वाती घालून आपल्याला तूप किंवा तेल आपल्याला जसं जमेल तसं ते टाकून घेऊन नंतर आपल्याला दिव्यांची पूजा करायची. आणि आता पाटावर पाट स्वच्छ धुवून घेतला मी, पाटावरती पिवळं वस्त्र टाकून घेतलं मी, अंथरून घेतलं. नंतर मग आता हे तांदूळ थोडेसे टाकते मी खाली, कसं ना तर अगोदर तांदूळ टाकून घ्यायचे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर मग त्यावरती दिवे ठेवायचे. तर गणपतीची स्थापना कोणती पूजा करताना आपण अगोदर पण नंतर मग माझ्या लक्षात आलं. तर आता इथं गणपतीची म्हणून मी सुपारी होती माझ्याकडं, मग आता सुपारीची मी पूजा करणार आहे गणपती म्हणून. वस्त्रमाळ वगैरे हळदी कुंकू व्हायचं, नंतर वस्त्रमाळ फुले वाहून आपण ना हे दिव्यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
तर swaraj आणि viraj पण मी त्यांना बसवलं होतं माझ्या सोबतीला, कारण कसं ना त्यांच्यासमोर जर आपण ना पूजा केली असं म्हणजे कोणत्याही आपल्याला तर कोणतेही आपले सण पारंपरिक असतात ना, तर ते आपण मुलांना घेऊन जर केले ना सोबत, त्यांच्यासोबत जर घेऊन साजरी केले ना, तर त्यांच्याही लक्षात राहतं की नाही हा ह्या दिवशी ह्या म्हणजे ह्या महिन्यामध्ये ह्या ऋतूमध्ये हे सण असतात, त्यांनाही लक्षात यायला पाहिजे. तर असं नाही तर मी त्यांना प्रत्येक सण हा मुलांना घेऊन म्हणजे साजरा करतात. असं नाही आहे की कोणी म्हणेल की नाही आम्ही काय मुलं, तर तसं नाही. तर मी ना कोणतीही पूजा असली तरीही दोघांना घेऊन मी त्यांना पूजा त्यांच्यासोबत करून घेते. तर दोघेही इथे बसले होते. तर आणि कसं कसं असतं ना, मुलांना पण उत्सुकता असते की ही कशाची पूजा आहे, काय पूजा, मग त्यांना त्यांच्या मागचं कारण वगैरे सगळं मग सांगितलं तर त्यांच्या पण लक्षात येतं. तर आता इथे दिव्यांची पूजा करून घेते मी, फुलं वगैरे वाहून घेतली, वस्त्रमाळ वाहिली मी. तर आता हे जे कणकेचे दिवे बनवले होते, आता मी ते कणकेचे दिवे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आणि कसं ना आता सुरुवातीच्या काळामध्ये बरेच जणांना माहिती असतं, पण आता कसं ना सोशल मीडिया वगैरे हे यूट्यूब वगैरे, तर त्याच्यामुळे सगळ्यांना बरेच जणांना माहिती झालं आहे कोणता सण कधी साजरा करायचा, त्या सणाला काय करायचं, त्या पूजेला काय करायचं. तर सोशल मीडियामुळे ना प्रत्येक सण ना आता प्रत्येकाला माहीत हो म्हणजे माहीतच होते असं. पूजा वगैरे करून घेतली आणि जे कणकेचे देव होते मी त्याचीही पूजा करून घेऊन नंतर कणकेच्या दिव्याने जे आपले पितळेचे दिवे असतात ना, तर त्या दिव्यांचं औक्षण करून घेतलं, ओवाळून घेतलं मी देवांना, पूर्ण देवांना वगैरे आपले जे घरातले देव असतात त्यांना ओवाळून घेतलं.
शुभम करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय ज्योती नमस्तुते.
संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपतका कानी कुंडल मोती हा दिवा
दिव्या दिव्या रे दीपतका कानी कुंडल मोती हा, दिवा लावला देवापाशी उजेड पडला सर्वपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवता पाशी.
उजेड पडे विश्व नमस्कार सर्व सर्व देवतांपाशी.
तर इथं पूजा होईपर्यंत दोघं बसले होते, त्यांच्याकडून श्लोक वगैरे म्हणून घेतले. आता माझ्या तर काही लक्षातच नाही, आता कधी लहानपणी म्हटलेले श्लोक, पण चला आता मुलांसाठी परत आपल्याला आठवणीत आणायला पाहिजेत. तर थोडं थोडंसं आठवलं. मग नंतर दोघांचंही औक्षण करून घेतलं मी, ओवाळलं, कारण ह्या आमुशाला ना मुलांचं त्याच कणकेच्या दिव्यानं ओवाळतात, मग त्यांना औक्षण करतात. मग दोघांचंही औक्षण केलं. तर कसा वाटला छोटासाच व्हिडिओ, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका.